Prabuddha Sathe official YouTube channel म्हणजे चॅनेलमध्ये आपलं पुन्हा सहर्ष स्वागत करीत आहे. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ पाहिले, माझी भूमिका पाहिल्या, त्यांनी कमेंट केली असेल, लाईक केली असेल आणि ज्यांनी लाईक ज्यांनी आत आजपर्यंत आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल अशा सर्व बहुजन बांधवांना, परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांना, बांधवांना मी नम्र आव्हान करतो की आपण माझ्या ह्या prabuddha sathe official YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त बहुजनापर्यंत पोहोचवण्याची पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी सातत्यानं वेगवेगळी वेगवेगळी भूमिका घेऊन मी आपल्यासमोर येत येत असतो आणि येत राहील. आज गणपती उत्सव आहे. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक याच्या महाराष्ट्रात गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी होत नाही तितकी शंभर पटीने गणपती उत्सव साजरा केला जातो साजरा केला जातो. दुर्दैव आहे, वाईट आहे. कारण mahatma jyotiba phule एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तरला पहिली शिवजयंती साजरी केली आणि ते शिवजयंती दहा दिवसाचा शिवउत्सव साजरा होत केला जात होता आणि तो महात्मा फुल्यांनी सुरू केलेली शिवजयंती बंद कर पाडण्यासाठी लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णवला ही गणपती उत्सव सुरू केला. का केला सुरू? गणपती उत्सवाची सुरुवात कशासाठी झाली? तर mahatma jyotiba phule दहा दिवसाचा शिवउत्सव, शिवजयंती उत्सव महाराष्ट्रात सुरू केला. तो बंद करण्यासाठी, त्याच्यातून बहुजन समाजाचं लक्ष विचलित करण्यासाठी आणि धर्माचा गुलाम करण्यासाठी, देववादी लोक समाजाला बनवण्यासाठी, ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम करण्यासाठी हा भटमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा केला. आज मला म्हणा सांगायचं की महाराष्ट्रामध्ये भटमान्य टिळकाचा गणपती उत्सव आज मोठ्या दिमाका, मोठ्या थाटामाटात संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतोय. पण एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये शिवजयंती मोठ्या थाटामाटात एवढी साजरी होत नाही जसं गणपती उत्सव साजरा होतो. मग मला सांगा, आपण भटमान्य टिळकांचे गुलाम आहात का छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आहोत, खरे वारसदार आहोत, हे ठरवण्याची कधी तर ठरवू ना. खऱ्या अर्थानं मराठ्यांची अवलाद असेल, शिवरायांच्या मावळ्याची अवलाद असेल, शिवरायांच्या वारसदाराची अवलाद असेल, शिवरायांचा वारसदार असणारा बहुजन समाजातला जो भोज मावळा आहे तो खऱ्या अर्थानं जर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार असेल तर तो आज गणपती उत्सव बसवणं, गणपती घरात बसवणार नाही, गणपती उत्सवामध्ये सामील होणार नाही, तर तो शिवउत्सवामध्ये सामील होईल, तो शिवजयंती दहा दिवसाची करेल, तो शिवउत्सवामध्ये सामील होईल. आणि जर तो भटमान्य टिळकांची अवलाद असेल, भटमान्य टिळकांचा जो गुलाम असेल, मग कोणत्याही जातीचा असो, तो गणपती उत्सव असो त्याला तिलक लाव. पण आज मला सांगायला अभिमान वाटतो की एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तरला महात्मा ज्योतिबा फुले यांनी दहा दिवसाचा सुरू केलेला शिवउत्सव, शिवजयंती उत्सव, आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देहूरोड धम्मभूमी या ठिकाणी आदरणीय टेक्सादादा गायकवाड, भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड की ते बुद्धविहार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष आणि देहूरोड धम्मभूमीचे विकास प्रणेते असणारे आदरणीय माझे सहकारी मित्र भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांच्या संकल्पनेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सहा वर्षापासून देहूरोड धम्मभूमी येथे दहा दिवसाचा शिवउत्सव सुरू केला जातो, सुरू असतो आणि त्याची आज सुरुवात आहे. आज सायंकाळी पाच वाजता देहूरोड धम्मभूमी येथे अखिल भारतीय शिवउत्सव दोन हजार चोवीस वर्ष सहावे या बॅनरवरती आज त्या ठिकाणी शिवउत्सवाला सुरुवात होते. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात गणपती उत्सव सुरू होत असताना ज्या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देहूरोड धम्मभूमीला उघड्या डोळी उघड्या डोळ्याची बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना करून सारा भारत बौद्धमय करू ही संकल्पना रवली गेली आणि या देशामध्ये बौद्ध धर्माचे शत्रू राहू शकत नाही अशा प्रकारचा संकल्पना, अशा प्रकारचा संदेश दिला. सारा भारत बौद्धमय करू असा संकल्प सोडला. त्या देहूरोडच्या धम्मभूमी, त्या पवित्र आणि ऐतिहासिक भूमीत आज महाराष्ट्रातील महात्मा फुल्यांच्या नंतर पहिला शिवउत्सव सुरू होतोय आणि तोही आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून हा शिवउत्सव आज आजच्यापासून सुरुवात आहे. गेल्या सहा वर्षापासून हे सुरुवात आहे. मला मला अभिमान वाटतो की त्या शिवउत्सवाचा मी भाग एक वक्ता म्हणून जातो, एक उपस्थिती होण्याचं मला मी सन्मान मला आहे. आता अकरा तारखेला मी जाणार आहे त्या ठिकाणी. आणि म्हणजेच हा महाराष्ट्राला देहूरोडला धम्मभूमीला होणारा शिवउत्सव देव धम्म द बुद्धविहार कृती समिती आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, आदरणीय टेक्सा भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी धम्मभूमी बुद्धविहार कृती समितीनं आयोजित केलेला जो हा दहा दिवसाचा शिवउत्सव आहे तो महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा, महाराष्ट्रानं प्रेरणा घ्यावा असा आहे. आणि धम्मभूमीचा हा शिवउत्सवाची प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव दहा दिवसाचा करण्यापेक्षा महात्मा फुल्यांचा शिवजयंतीचा उत्सव महाराष्ट्रानं दहा दिवस मोठ्या दिमाखात साजरा करावा अशा प्रकारची भूमिका. एवढंच नाही, गणपती उत्सव संपल्यानंतर नवरात्र उत्सव आहे, नवरात्र आलं आणि हे सुद्धा भूमिका घेऊन त्या देहूरोडच्या धम्मभूमीत भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून नऊ दिवसाचा नवराष्ट्र उत्सव, नऊ माता उत्सव साजरा त्याला केला जातो. आणि आपल्या बहुजन समाजातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या विचार आहे, जे आदर्श आहे, ज्या क्रांतिकारक आहेत, अशा महिलांच्या वरती प्रबोधन करण्याचा कार्यक्रम घेतो. मग ते महासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ जिजाऊ महासाहेब असेल, राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असतील, फातिमा शेख असेल, या देशातील पहिली धर्मचिकित्सिका, पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे असेल, इत्यादी महिलांच्या वरती प्रबोधन करून नवरा नवरात्र उत्सव उत्सवाला सांस्कृतिक पर्याय, सांस्कृतिक बदलाची परिवर्तनाचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याचं ऐतिहासिक काम त्या देहूरोड धम्मभूमीमध्ये होतं. ते सुद्धा शिवउत्सवाबरोबर अशा प्रकारचा आपल्यातील महिला, कर्तृत्वान महिलांचा, क्रांतिकारी महिलांच्यावर सुद्धा प्रबोधनाचा कार्यक्रम तिथं नवरात्र उत्सवाला पर्याय म्हणून सांस्कृतिक बदलाची प्रक्रिया, तसंच शिवजयंती गणपती उत्सवाला पर्याय म्हणून दहा दिवसाचा शिवउत्सव तिथं साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की मला बौद्ध धम्मानुसार सांस्कृतिक परिवर्तनाचं, बौद्ध धम्मानुसार सांस्कृतिक करणाचं पुनर्जीनवा पुनर्निर्माण करणं हे माझं काम आहे. आणि म्हणून माझ्या सर्व मराठा बांधवांनो, खरंच तुम्ही शिवरायांचे वारसदार स्वतःला समजता. आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे ही भावना देणाऱ्या माझ्या दलित बांधवानो, बहुजन बांधवानो, धनगर बांधवानो, ओबीसी बांधवानो, मुस्लिम बांधवानो, शेतकऱ्यानो, महिला बांधवानो, ताईनो, भगिनीनो, मी तुम्हाला विनंती आणि आव्हान करतो आहे, गणपती उत्सव बसवण्यापेक्षा, घरात गणपती बसवण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची महाराजांची शिवजयंती दहा दिवसाची करा. यातच तुमचं महाराष्ट्र आणि तुमच्या पुढच्या लेकराचं, पिढीचं भवितव्य आणि कल्याण आहे. एवढंच बोलून थांबतो. जय शिवराय, नमो बुद्धाय, जय भीम, जय ज्योती, जय अण्णाभाऊ, जय लहूजी, जय भारत, जय महाराष्ट्र.